पार्श्वभूमीवर मी एवढं सांगू शकतो की या देशामध्ये पुन्हा लालबहादूर शास्त्री आणि श्रीमती इंदिरा गांधी पैदा होऊ शकत नाही लालबहादूर शास्त्रीने लाहोरपर्यंत फौजा घातल्या होत्या आणि इंदिराजींनी देशच निर्माण झाला पण कधी आवाक्षर काढलं नाही जाईल करेन पैसा करेन सबक शिकायचे आणि देशप्रेम देशप्रेम म्हणतात ते इस्रायल पासून शिकलं पाहिजे आम्ही असा इस्रायलचं विमान खळवलंबिला ए्राईने साठ पाच दिवसाच्या आत ते विमान प्रवासी सगळे घेऊन परत झाले आणि म्हणून माझं म्हणणं आहे की कोंबडा आलो तर खूप पण आणलं काही घ्यायचं नाही अशी या सरकारची परिस्थिती झालेली आहे